बसतात. बघा, आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकूया. बघा, माझा चॅनल आहे ना, लोक बघतात. हो का दादा, कसे इकडे बस स्टॉपवर येऊन बसले आहेत. हो, बऱ्याच जणांना गंमत.
वेळ
बघा काय काय म्हणतील ते ऐका, त्यांचे काय म्हणणार आहेत ते, त्यांचा त्यांचा अनुभव ते सांगतील.
आता वेळ
बघा मित्र, मी जे बोलतो तर ते सोडून द्या, हे दादा काय बोलतात ते बघा आता.
कोणता विषय घ्यायचा?
वेळ वेळ काढून घरात हे बोलता ना तुम्ही, एकटेपणा एकटेपणा बघा.
हो, आता वय झाल्यामुळं मुलं काय सर्व्हिस करून देत नाही. आणि आमची पूर्वी गावामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये शेती होती, ती आमचे प्रकल्पात गेल्यामुळं आम्ही भूमिहीन झालो. मग भूमिहीन झाल्या मुलांना शिक्षण दिलं आणि ते मोठे केलं. दोन मुलं आहेत, दोन सर्व्हिस करतात.
हां
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आता तुम्ही, आम्ही तुम्हाला सांभाळतो व्यवस्थित. त्यामुळं आम्ही चांगली त्यांची आमची काळजी ते घेतात.
हां,
काय लागेल ते आम्हाला देतात आणि मस्त दिवस जातात, आनंदी दिवस मस्तपैकी.
बघा, वा वा, आनंदी दिवस जात आहेत. बघा,
बघा, वय 70 आहे.
वय 70 आहे त्यांचं. काकांचं माझं वय 59 आहे, त्यांचं 70 आहे. आणि दादा काय म्हणाले की की माझी मुलं जे मला काम करून देत नाहीत, म्हणजे ह्या वयात काम करू नका बाबा, तुम्ही आराम करा, तुम्ही आयुष्यात भरपूर काम केले, आम्हाला एवढं शिकवलं आहे. तर त्यांची मुलं त्यांना सांभाळतात, त्यांची मुलं त्यांचं पालनपोषण करतात आणि त्यांची काळजी घेतात, असं ते दादांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतात की त्यांची जुन्नरला पण शेती होती, ती काही प्रकल्पामध्ये ती शेती गेलेली आहे, त्यामुळं ते शहरामध्ये आपल्या त्यांचं घर आहे, सर्व्हिसला होते ते, ते रिटायर झालेले आहेत आणि त्यांची मुलं त्यांना सांभाळतात.
पुण्यात स्थायिक झालं, पुण्यात स्थायिक झालं, पुण्यामध्ये स्थायिक झालं.
आणि आणि ते पुण्या जुन्नरमधनं आलेले आहेत. जुन्नरमध्ये त्यांचं गाव आहे. तर ते म्हणाले अजून पण आहे गाव जुन्नरमध्ये, तर तुमच्या गावाला मी येणार आहे जुन्नरला. हो, त्यांनी आपल्याला आमंत्रण केलं आहे जुन्नरला.
या ना, या.
हो, जुन्नरला आपलं काम आहे, जुन्नरला आपलं लय मोठं काम आहे. हो दादा, माझं लय मोठं काम आहे जुन्नरला.
हो, आहे ना.
हो हो, माझं एक काम आहे जुन्नरला. हो, मी जुन्नरला तुमच्याबरोबर येईल. हो, कारण मला तिकडे शिवनेरी किल्ला आहे, तो पाहायचा आहे, हरिश्चंद्रगड आहे, <coughs> लेण्याद्री आहे, ओझर आहे,
हा, लेण्याद्री आहे, ओझर आहे, अष्टविनायक, माळशेज घाट आहे, माळशेज घाट.
माळशेज घाट आहे. बघा, हो, माळशेज घाटचे त्यांची 2 गुंठे जागा आहे दादांची.
तिकडे 2 गुंठे जागा आम्हाला मिळालेली.
बघा, असा आपला लाईव्ह असतो मित्रांनो, चालता बोलता सगळ्यांशी
हो, आनंदी आनंदी राहतो.
<coughs> आनंदी राहतात काका.
हो.
<coughs> हो मित्र, welcome. असा हसत राहा, खेळत राहा.
हा, असं ते जीवन जगा.
बघा दादा म्हणतात असं जीवन.
हसत राहा आणि आनंदी जीवन जगा. हे दुसरं काही नाही जीवनामध्ये.
बघा दादा इकडे, हो, असंच जीवन जगा, असेच आनंदित राहा, अशीच प्रगती करा, असे दादा म्हणतायत.
प्रगती करा.
आणि ते आता त्यांची मुलं आता सर्व्हिसला गेलेले आहेत, नातवंड पण आहेत त्यांना.
हा ना, एक नातू 10वी पास झालाय.
आणि ते नातवंडाबरोबर पण एक त्यांचा एक नातू 10वी पास झालेला आहे. नमस्कार काका, सर्वांनी लाईक करा, शेअर करा. हो, माझी कमेंट पिन करा. हो, आता करतो दादा.
ते आजही अशी माणसं आहेत. लोक पैसे पहिले
तिथं आता तुम्ही नाही का?
आहे की तिथे भारतीय राहिलं मी.
नाही, ते नाही म्हणत, ते ऑफिसला नाही का आता?
नाही ना, आता सोडून दिलं ते.
बरं बरं, जाऊ द्या, काय दुसरं बघायचं. तिथं वकिलाच्या हाताखाली काम करायचं, गंगाधर वकील.
पुण्यात नाना
संतोष हेडेले आहेत. नमस्कार दादा, नमस्कार संतोष दादा, नमस्कार, स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, माझी कमेंट पिन करा केले. संतोष दादा स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलवर. हो, आता मग एक तास 1.5 तास झाला लाईव्ह घेतलेला आहे, त्यामुळे गरम चालून चालून गरम झालेलं आहे, पाऊस पडलाय. तुम्ही लाईव्ह बघतात भारतीय विद्यापीठ कात्रज पुणे, चॅनलचं नाव आहे टी वन मॅन शो.
काय बाकी चाललंय मग?
काय नाही, मजेत चाललंय. आता चाललो घरी. म्हणजे आपला माझा चॅनल आहे ना, मी आपलं चॅनल चालू केलेलं आहे, असं लोकांशी बोलायचं.
चालतं ना, माहिती घेत जा ना.
हो, माहिती घ्यायची, माहिती सांगायची. आता मी तिथे लाईव्ह घेत होतो, ते एक दादा म्हणाले तुम्ही छान बोलता, छान सांगता, असे जनजागृती पाहिजे. हो, आपलं तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव. मी मला किती वर्ष आला, 25 वर्ष आला ओळखतात.
हो सर, 25 वर्ष.
मी सगळी समाजसेवा काम केलेले आहे, तुम्हाला माहिती आहे.
हा, एक नंबर.
किती लोकांचे Aadhaar card, PAN card, election card, ration card.
भयंकर भयंकर. आणि स्वभाव मन मिळावू, चांगला स्वभाव, प्रत्येकाचे काम हे खरंच करतात.
बघा, दादा म्हणतात की यांची जाणीव चांगली आहे, प्रत्येकाचं काम.
चांगली जाणीव आहे त्यांची प्रत्येकाची.